येत्या रविवारी 7 सप्टेंबरला आपल्याकडे ग्रहण दिसणार आहे आणि ते चंद्रग्रहण आहे असं मला माझ्या पेशंटकडूनच कळलं. कारण त्या विचारत होत्या की मॅडम आता काय करायचं, ग्रहण आहे तर घरचे सांगतात की ग्रहण पाळावं लागेल, मग काय करू, किंवा माझी व्हिजिट त्याच्या मागे पुढे आहे, त्यावेळेला मला येता येणार नाही तर काय करू. मग मलाही प्रश्न पडला की खरंच आपण काय पेशंटला सांगू शकतो ना. त्याबद्दल मग मी बराच विचार केला, ग्रहणाबद्दलची माहिती घेतली आणि मी बऱ्याच पेशंटशी बोलले की म्हटलं हे यामागे काही अंधश्रद्धा नाही बाळगायला पाहिजे आपण, तर ग्रहणामागे एक सायन्स आहे. सूर्य, पृथ्वी आणि चंद्र यांच्या एकमेकांवर पडणाऱ्या सावल्यांमुळं हे ग्रहण दिसतं. त्यावेळेला काही भागामध्ये अंधार पडतो आणि काही भागामध्ये खूप उजेड पडतो. तर बऱ्याच आधीच्या काळापासून ज्या समजुती आहेत त्या मी पेशंटशी बोलल्यावर तिला ते पटलं. ती म्हणाली मला हे पटतंय की यामागे सायन्स आहे आणि आपण ते अंधश्रद्धा म्हणून पाळलं नाही पाहिजे. पण पेशंटचं असं म्हणणं होतं की आता माझ्या गरोदरपणात माझी आई पण इकडे आलेली आहे आणि घरी सासूबाई पण आहेत, तर त्या दोघी जुन्या विचारांच्या आहेत, त्यांच्या काळात त्यांनी हे ग्रहण पाळलेलं आहे आणि त्यांची अपेक्षा आहे की हे मी ग्रहण पाळलं पाहिजे. माझ्या नवऱ्याचं तर काहीच म्हणणं नाही आहे की तो म्हणतो तुला जे करायचं ते कर, तुला पटत असेल तर कर, नाही तर नको करू. पण मला माझ्या आईला आणि सासूबाईंना दुखवायचं पण नाही आहे आणि एक अंधश्रद्धा म्हणून ते पाळायचं पण नाही आहे, मग मी काय करू? तर मग मी माझ्या पेशंटला एक मॉडर्न सल्ला दिला की आता आपण हे आपल्या पद्धतीने आत्ताच्या काळामध्ये शोभेल असं ग्रहण कसं पाळायचं ते पाहू आपण पुढच्या भागामध्ये. आधुनिक पद्धतीने ग्रहण कसं पाळायचं याचा एक मी पूर्ण आराखडा तयार केला आणि बऱ्याच पेशंटशी त्याबद्दल चर्चा केली. म्हणजे आपल्याला काय करायचं की आपल्याला घरच्यांना दुखवायचं पण नाही आहे आणि अंधश्रद्धा म्हणून ग्रहण पाळायचं पण नाही आहे. त्यावेळेला आपण काय करायचं, म्हटलं काही गोष्टी तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगा की मी ग्रहण पाळणार आहे पण माझ्या पद्धतीने, त्यामागे अंधश्रद्धा म्हणून हे काही यातलं मी करणार नाही. म्हणजे आता समजा आपल्याला ग्रहणाच्या आधी अंघोळ करायला सांगतात तर मी करेल, पण ग्रहण जर रात्री मध्यरात्री संपणार असेल तर त्यावेळेला मी अंघोळ करणार नाही, त्याची गरज नाही आहे. मध्यरात्री अंघोळ केली तर मला सर्दी होईल. ग्रहणाचे वेध लागल्यापासून आपण उपास करायचा आहे किंवा त्या काळामध्ये आपण काही जेवण घ्यायचं नाही आहे, हे आता करता येईल का? आता रविवारच्या ग्रहणाचे वेध लागल्यापासून ग्रहण संपेपर्यंतचा कालावधी जवळजवळ 13 तासाचा आहे, तर एवढा वेळ गर्भवतीला उपाशी राहून चालणार आहे का? तर तू तुझ्या आईला सासूबाईला सांग की एवढा वेळ मला उपास जमणार नाही, माझ्या बाळासाठी आणि माझ्यासाठी ते चांगलं नाही आहे, तर मी खाऊन पिऊन ग्रहण पाळेल. ग्रहणामध्ये मी बाहेर पडणार नाही तुमच्यासाठी म्हणून, पण एका जागी बसून राहणं पण मला जमणार नाही. एका जागी बसून राहिले तर मला अन्नपचन होणार नाही, पायावर सूज येईल, पाय दुखतील, त्यामुळे मला ते करता येणार नाही. सुरीनी काही कापायचं नाही आहे, काही चिरायचं नाही आहे, शिवायचं नाही, ह्या गोष्टी मी करेल तुमच्या समाधानासाठी, पण त्यामागे मला काही तथ्य वाटत नाही आहे, त्या सेफ्टीसाठी म्हणून मी करणार नाही आहे.
तसंच आहे की ग्रहणाच्या जो पर्वकाळ असतो त्यामध्ये आपण लघवीला पण जायचं नाही, टॉयलेटला जायचं नाही आहे, असं जे काही सांगितलेलं आहे ते मी काही पाळणार नाही. आई आणि सासूबाई, तुम्ही हे समजून घ्या, कारण जर असं केलं मी तर मला गॅसेस होतील, पोट फुगेल, लघवी थांबवून ठेवली तर मला लघवीला इन्फेक्शन पण होऊ शकतं. तुम्ही सांगताय तसं चांगल्या प्रकारचं वाचन मी करेल, पण अंधश्रद्धा म्हणून फक्त धार्मिक ग्रंथांचं वाचन करायचं असं नाही आहे. तर मला जे आवडेल ते मी वाचेल, बाळासाठी जे चांगलं असेल, स्फूर्तिदायक असेल ते मी वाचेल, किंवा मी वाचणार नाही, मी ऑडिओ बुक्स पण ऐकू शकते, ते पण माझ्यासाठी चांगलं राहील, किंवा मी म्युझिक पण ऐकू शकते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दान. दान करण्याचा जो भाग आहे तो खूपच चांगला भाग आहे, पण असं नाही की धर्माने शास्त्रांनी सांगितले म्हणून मी अमुकच एक गोष्टींचं दान चांगलं असतं असं नाही. तर कुठल्याही माझ्या जवळच्या गरजवंताला जे गरजेचं असेल ते दान मी करेल, माझ्या ऐपतीप्रमाणे मी ते दान करेल. तर कसा वाटतोय तुम्हाला हा आधुनिक ग्रहण पाळण्याचा सल्ला?